फक्त पुस्तकातून नाही तर प्रार्थना स्थळावर जाऊन विद्यार्थ्यांना शिकवलं जातोय सर्वधर्म समभाव. पुस्तकात शिकलेला सर्वधर्म समभाव नेमका कसा असतो याची अनुभूती अहमदनगर जिल्ह्यातील मिरजगावच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आली. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक ज्ञानाची शिकवण विद्यार्थ्यांना असावी यासाठी शाळेने हा उपक्रम आयोजित केला होता. बुधवार माझ्या आवडीचा या उपक्रमाअंतर्गत शाळेने सर्वधर्म समभाव सहल आयोजित केली होती. यावेळी लहान मुलांनी मंदिर, मस्जिद, चर्च, बौद्ध विहार, जैन मंदिर या प्रार्थना स्थळांना भेटी दिल्या. प्रत्येक धर्माच्या प्रार्थना करण्याच्या रूढी परंपरा आणि त्या आचरणात आणण्याच्या पद्धती विद्यार्थ्यांनी कुतूहलाने समजून घेतल्या. सर्वच धर्मगुरूंनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत मनमोकळेपणानं त्यांच्या मनातील छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं दिली. याचा उपयोग सार्वजनिक जीवनात वागताना विद्यार्थ्यांना होईल अशा भावना धर्मगुरूंनी व्यक्त केल्या. तर शाळेने केलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज जिल्हा परिषद शाळा मिरजगाव मुले शाळेस भेट दिली असता शाळेमध्ये सर्व शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी आपली जी अभ्यासक्रमाची जी उद्दिष्ट आहेत, गाभाभूत घटक आहेत, त्याच्यापैकी एक राष्ट्रीय एकात्मता ह्या उद्दिष्टाला अनुसरून या शाळेने सर्व धर्मसमभाव हे नैतिक मूल्य जपणूक आणि संवर्धन करण्याची एक जबाबदारी समजून त्यांनी शाळेतील शंभर टक्के विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या सर्व प्रार्थना स्थळांना आणि धार्मिक स्थळांना भेटी दिलेल्या आहेत. या कार्यक्षेत्रामध्ये जैन मंदिर, बौद्ध मंदिर, बौद्ध स्तूप आहेत, त्याच्यानंतर चर्च, जामा मस्जिद आहे, सावतामाळी मंदिर आहे, भैरवनाथ मंदिर आहे, गुरुद्वारा मंदिर आहे, अशा ह्या सर्व धार्मिक स्थळांना भेटी देऊन या शाळेतील जिल्हा परिषद शाळेतील ह्या लहान मुलांना ह्या धार्मिक स्थळांचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि ह्या धार्मिक भावना जपणूक करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे यांनी ह्या क्षेत्रभेटीतून मुलांना ज्ञान दिलेलं आहे. ही अध्ययन अनुभूती घेऊन नक्कीच ह्या शाळेतील सगळे विद्यार्थी राष्ट्रीय एकात्मताची जोपासना करतील अशी मला खात्री वाटते. यामुळे सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा मी स्वागत आणि अभिनंदन करते. धन्यवाद.
Loknayak news.